नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी आहे. सरकारकडून पुन्हा एकदा एक मोठी घोषणा इथे करण्यात आलेली आहे. तुमचा जो प्रधानमंत्री किसान सन्मान निधीचा जो एकविसावा हप्ता आहे हा आता जाहीर झालेला आहे. होय, अगदी काही दिवसातच तुम्हाला दोन हजार रुपयाची रक्कम थेट तुमच्या बँक खात्यात इथे जमा होणार आहे. पण प्रश्न असा आहे की जी नेमकी तारीख आहे ही कधी ठरलेली ठरलेली आहे, कोणत्या शेतकऱ्यांना हा हप्ता मिळणार आहे आणि तुमचं नाव यादीत आहे का नाही हे कसं तपासायचं, हे सर्व जी माहिती आहे ती आपण याच्या व्हिडिओच्या माध्यमातून इथे बघणार आहोत. या सगळ्याचा सविस्तर तपशील आपण या व्हिडिओत पाहणार आहोत, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण शेवटी मी एक महत्त्वाची टीप सांगणार आहे जी पुढच्या हप्त्यासाठी खूप उपयोगी ठरेल. तर चला तर मग सुरुवात करूया आजच्या या आनंददायी अपडेटसाठी. तर बघू शकता बघा, देशभरातील शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी समोर आलेली आहे. केंद्र सरकारने प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना दोन हजार पंचवीस अंतर्गत एकविसाव्या हप्त्याच्या वितरणाची तारीख जाहीर केलेली आहे. या हप्त्यात शेतकऱ्यांच्या बँक खात्यात थेट दोन हजाराची रक्कम डीबीटी मार्फत जमा केली जाणार आहे. बघा इथे काय झालेलं आहे, जो आपला एकविसावा हप्ता आहे या एकविसाव्या हप्त्याची तारीख जी आहे ती जाहीर झालेली आहे आणि या अंतर्गत डीबीटी माध्यमातून तुमच्या अकाउंटमध्ये हे थेट दोन हजार रुपये तुमच्या अकाउंटवर इथे जमा होणार आहे. उद्देश शेतकऱ्यांना आर्थिक सहाय्य देऊन त्यांच्या उत्पन्नात धैर्य आणणे हा आहे. या योजनेचा लाभ फक्त त्या शेतकऱ्यांना मिळेल ज्यांनी योजनेत नोंदणी केली आहे. तसेच लाभ घेण्यासाठी ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करणे बंधनकारक आहे. तर बघा इथे सर्वात मोठा प महत्त्वाचा पॉईंट म्हणजे काय की जर तुम्ही ई के वाय सी केलेली असेल तरच तुम्हाला या योजनेचा जो लाभ आहे तो इथे भेटणार आहे. जर तुम्ही ई के वाय सी केली नसेल तर तुम्हाला इथे जो लाभ आहे तो इथे एकविसा जो हप्ता आहे तो हप्ता तुम्हाला भेटणार नाही. केंद्र सरकारने शेतकऱ्यांच्या आर्थिक सहाय्यासाठी एक महत्त्वाची योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांना दरवर्षी एकूण सहा हजार रुपयाची मदत दिली जाते. ही मदत तीन समान हप्त्यामध्ये म्हणजेच प्रत्येकी दोन हजारच्या स्वरूपात इथे दिली जाते. हे तर आपल्याला माहीतच आहे मित्रांनो की आपल्याला तीन समान हप्त्यामध्ये या योजनेचे आपल्याला पैसे भेटतात. प्रत्येक हप्त्यात आपल्याला दोन हजार रुपये इथे भेटतात. रकमेमुळे शेतकऱ्यांना पीक उत्पादन, खत, बियाणे आणि शेतीसंबंधी इतर खर्च भागविण्यास मदत मिळेल. ही योजना पूर्णतः केंद्र सरकारच्या निधीतून राबवली जाते. लाभार्थ्यांच्या खात्यात पैसे ते डीबीटीच्या प्रणालीद्वारे पाठवले जातात. या योजनेमुळे शेतकऱ्यांच्या आर्थिक धैर्यात आणि शेतीच्या विकासात मोठा हातभार इथे लागत आहे. आता जो एकविसावा हप्ता आहे ह्या एकविसाव्या हप्त्याची इथे तारीख जाहीर झालेली आहे, पण आपल्याला नेमकं कोणत्या महिन्यात इथे पैसे भेटणार आहे ते आपण आता इथे बघणार आहोत. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप कुठेही करू नका. मी तुम्हाला शेवटी एक महत्त्वाची गोष्ट सांगणार आहे. जर तुम्ही ती गोष्ट केली नाही तर तुम्हाला या योजनेचा जो पुढील हप्ता आहे तो हप्ता भेटणार नाही. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बघा, केंद्र सरकारने अधिकृत माहिती दिलेली आहे की प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना दोन हजार पंचवीसमधील एकविसावा हप्ता नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात वितरित केला जाणार आहे. बघा इथे काय सांगितलं आहे की जो आपला येणारा एकविसावा हप्ता आहे हा एकविसावा हप्ता नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात इथे आपल्या अकाउंटवर इथे जमा होणार आहे. या योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांना त्यांच्या खात्यात थेट आर्थिक मदत केली जाईल.
ज्यांनी आपली ई के वाय सी, आधार कार्ड क्रमांक आणि बँक तपशील योग्यरित्या अद्ययावत केले आहेत त्यांना रक्कम वेळेवर मिळणार आहे. बघा, इथे शेतकरी शेतकरी मित्र काय करत आहे की त्यांनी ई के वाय सी केली नसते आणि जो पुढील हप्ता जाहीर झाल्यानंतर काही शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होतात, पण काहींच्या अकाउंटमध्ये जमा होत नाही. तर ज्यांच्या अकाउंटमध्ये जमा होत नाही हे पैसे, तर त्यांनी ई के वाय सी प्रक्रिया इथे पार केली नसते, त्यामुळे त्यांच्या अकाउंटवर इथे पैसे जमा होत नाही. त्यामुळे तुम्हाला लवकरात लवकर ई के वाय सीसुद्धा इथे करणं बंधनकारक आहे, तरच तुमच्या अकाउंटवर इथे पैसे येणार आहे. मात्र ज्यांचे खाते आधारशी जोडले नाही किंवा माहिती अपूर्ण आहे त्यांचा हप्ता रोखला जाऊ शकतो. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी आपल्या खात्याची पडताळणी करणे ते अत्यंत महत्त्वाचं आहे, इम्पॉर्टंट आहे मित्रांनो. ही माहिती खूप महत्त्वाची आहे. या योजनेअंतर्गत प्रत्येक पात्र शेतकऱ्याला दरवर्षी सहा हजार रुपयाची आर्थिक मदत दिली जाते, जी तीन समान हप्त्यामध्ये थेट त्यांच्या बँक खात्यात जमा केली जाते. या योजनेचा मुख्य मुख्य उद्देश म्हणजे शेतकऱ्यांना आत्मनिर्भर बनवणे आणि शेतीसाठी लागणाऱ्या खर्चात आर्थिक सहाय्य करणे हा याचा मुख्य उद्देश आहे. यामध्ये कोणत्याही प्रकारचा बिचौलिया नसल्यामुळे संपूर्ण रक्कम थेट शेतकऱ्यांच्या खात्यात पोहोचते. सरकारने ही योजना पारदर्शक आणि पद्धतीने राबवून निधीचा अपव्यय रोखला आहे आणि शेतकऱ्यांच्या आर्थिक स्थितीत सुधारणा घडवून आणण्याचा इथे प्रयत्न केलेला आहे. आता या योजनेसाठी पात्रता आणि कागदपत्रे इथे नेमके काय लागतात ते सुद्धा इथे बघणं महत्त्वाचं आहे. बघू शकता बघा, योजनेचा लाभ घेऊ इच्छित असाल तर काही अटींना पूर्ण करणे इथे आवश्यक आहे. सर्वप्रथम अर्जदार हा भारतीय नागरिक आणि शेतकरी असावा लागेल. त्यानंतर ज्यांच्याकडे शेती आवश्यक इथे पाहिजेत. तर ह्या दोन महत्त्वाच्या गोष्टी आहेत. हे जर तुम्हाला इथे अर्ज करायचा असेल या योजनेसाठी तर तुम्हाला ह्या गोष्टी आवश्यक आहे. अर्जदार कोणत्याही सरकारी नोकरीत किंवा पेन्शनधारक असू नये. या व्यतिरिक्त अर्जदाराच्याकडे बँक खाते असणे आणि आधार कार्ड असणे देखील महत्त्वाचं आहे. बघा, जर तुम्हाला या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्ही कोणत्याही सरकारी नोकरीवरती नसणे आणि बंधनकारक आहे. तुम्ही कोणतीही पेन्शन घेत नसावं. त्या व्यतिरिक्त अर्ज अर्जदाराकडे एक बँक पासबुक आणि आधार कार्ड असणे इथे महत्त्वाचं आहे. या अटींचे पालन करणाऱ्यांनाच या योजनेचा लाभ इथे मिळू शकतो. त्यासाठी संबंधित कागदपत्रांची योग्य प्रामाणिकता सादर करणे महत्त्वाचे आहे. अर्ज प्रक्रियेतील सर्व अटींचे पालन करून पात्र शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ फायदा इथे भेटू शकतो. आता पी एम किसान योजनेची जी नोंदणी प्रक्रिया आहे ही नेमकी कशी आहे ते सुद्धा आपण इथे थोडक्यात इथे बघणार आहोत. बघू शकता बघा, आधार कार्ड, बँक पासबुकची प्रत, जमीन नोंदणी, मोबाईल नंबर आणि ई के वाय सी प्रमाणपत्र ही आवश्यक कागदपत्रे आहे. आधार कार्ड हे तुमच्या ओळखीचे प्रमाणपत्र म्हणून काम करते. बँक पासबुकची प्रत तुमच्या खात्याची माहितीची पुष्टी करते. तर बघू शकता बघा, जर तुम्हाला इथे नोंदणी करायची असेल तर तुमच्याकडे आधार कार्ड, त्यानंतर पासबुकची झेरॉक्स आणि जमीन नोंदीची, त्यानंतर एक मोबाईल नंबर तुमच्या बँक अकाउंटला लिंक असलेला आणि ई के वाय सीचे प्रमाणपत्र आहे, हे कागदपत्र इथे आवश्यक आहे. जे तुमचं आधार कार्ड आहे हे आधार कार्ड तुम्ही भारतीय नागरिक आहात, तुमची एक ओळख आहे हे म्हणून तिथे प्रमाणित असतं, त्यामुळे तुम्हाला आधार कार्ड इथे बंधनकारक आहे. त्यानंतर जी तुमच्या मालकीच्या जागेची ज सत्यता दर्शवते, मोबाईल नंबर अद्ययावत ठेवणे महत्त्वाचे आहे, कारण ते विविध सेवांमध्ये वापरले जाते. ई के वाय सी प्रक्रिया प्रमाणपत्राद्वारे तुम्ही डिजिटल ओळखसुद्धा इथे सुरू करू शकता. हे सर्व कागदपत्रे एकत्रित एकत्रितपणे तुमचं वैधता आणि सुरक्षिततेची खात्री करते. बघा, इथे खसरा खतोनी ही जमीन संबंधित माहिती देते, जी तुमच्या मालकीची जी जागा आहे याची सत्यता तुम्हाला दर्शवते. त्यानंतर जो तुमचा मोबाईल नंबर आहे हा अद्ययावत असणे इथे महत्त्वाचे आहे. म्हणजे अद्ययावत म्हणजे तुमच्याकडे हा मोबाईल नंबर जो आहे तो तुमचा चालू असणे गरजेचे आहे, अपडेट असणे गरजेचे आहे. कारण जे विविध सेवांमध्ये वापरले जाते, जसे की ई के वाय सी प्रमाणपत्राद्वारे तुम्ही डिजिटल ओळखसुद्धा इथे सिद्ध करू शकता. ही सर्व कागदपत्रे तुमचं वैधता आणि सुरक्षेची इथे खात्री करते. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली, ही माहिती तुम्हाला आवडली का ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आता जो आपला एकविसावा हप्ता आहे हा एकविसावा हप्ता आपल्या पुढच्या आठवड्यात, नोव्हेंबरच्या पुढच्या आठवड्या पहिल्या आठवड्यामध्ये इथे आपल्या अकाउंटवर इथे जमवणार आहे. तर ही जी सर्व माहिती ही सर्व माहिती संपूर्ण शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला इथे सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून जो पुढचा येणारा जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ लगेच तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि आपण या चॅनलच्या माध्यमातून सर्व शेतीसंबंधी इथे माहिती देत असतो, जसं की जर तुम्हाला नुकसान भरपाई पाहिजे असेल तर काय करावं लागेल, त्यानंतर आपलं जे ही माहिती आहे के वाय सीबद्दल ती माहिती आपण सांगत असतो. त्यानंतर आपला जो एक पी एम किसानचा हप्ता कधी भेटेल ते सुद्धा आपण सांगत असतो. लाडकी बहीण योजनेबद्दल सुद्धा आपण इथे माहिती सांगत असतो. अशा सर्व माहिती आपण या व्हिडिओच्या या चॅनलच्या माध्यमातून ते सांगत असतो. तरी तुम्हाला या सर्व माहिती जर एकाच ठिकाणी पाहिजे असेल तर आताच आपल्या चॅनलला इथे सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून पुढचा येणारा व्हिडिओ हा लगेच तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुमचं काम लवकरात लवकर होईल. तर चला भेटू एका पुढच्या नव्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.